नमस्कार मित्रांनो, बघा व्हिडिओचं थंबनेल बघितलं तुम्ही, बायपास आयडी नेमकं काय. बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा बायपास आयडीवर खूप सारे काम होते, आधार सेंटर न घेता हा एक बायपास चांगला आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये खूप सारे तोटे पण आहे. काय माहितीये का, जर तुम्ही एखाद्याची डेट ऑफ बर्थ अपडेट केली मित्रांनो, तर याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो माहितीये का, काही दिवसानंतर त्याचं आधार कार्ड सस्पेंड होतं आणि सस्पेंड झाल्याच्या नंतर त्याचं आधार कार्ड जर चालू करायचं म्हणलं तर मग काय होतं माहितीये का, बराच प्रॉब्लेम येतो. कारण त्याच्यामध्ये ज्या जन्मतारखेची तफावत असते मित्रांनो, ते 3 वर्षापेक्षा जास्त असली तर जास्तच प्रॉब्लेम येतो. त्याच्यानंतर एक वर्षापर्यंत त्याची असली तर जास्त प्रॉब्लेम येत नाही, परंतु काय होतं म्हणजे ते थकतं. पण मग त्याला पुढे जावं लागतं मुंबईसारख्या ठिकाणी किंवा जिथं नाशिक सारख्या ठिकाणी जावं लागतं. मग तिथं प्रॉब्लेम येतो बराच की बाबा तुमचं हे नेमकं तफावत कशी झाली आणि तुम्ही हे अपडेट कसं केलं, तर त्याच्यामुळे तुम्ही तुमच्यावर एखाद्या वेळेस कारवाई सुद्धा होऊ शकते. आणि त्याच्यानंतर ते जो कस्टमर आहे तुमच्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी तुमच्याकडून काहीतरी बदल केला त्या बायपास आयडीवर लवकरात लवकर करण्यासाठी आणि तुम्ही त्याच्याकडून एक्स्ट्रा पैसे सुद्धा घेतले. मग काय होतं कधी कधी त्याच्या बायपास आयडीवर तुमचा थंब जो आहे, म्हणजे ज्या कस्टमरचा थंब जो असेल तो त्याच्यावर सेव्ह राहतो. आणि सेव्ह असल्यावर काय होतं माहितीये का, जे बायपास आयडी जे देणार आहे तुम्हाला, आता बऱ्याच जणांचे असे प्रकरण झालेले, बायपास आयडी जो देणार आहे ना मित्रांनो तुम्हाला, ते काय करतो माहितीये का, तो थंब सेव्ह असतो. सेव्ह असल्यामुळे काय होतं माहितीये का, त्याच्या अकाउंटचे पैसे तो काढून घेतो. त्याच्या अकाउंटचे पैसे काढून घेतल्याच्या नंतर काय होतं, त्याच्यावर त्याचं नाव वगैरे काहीच येत नाही, काहीच शो होत नाही. अशा बऱ्याच साऱ्या केसेस आहे की ज्याच्यामध्ये काय माहितीये का, लोकांचे पैसे निघलेले, परंतु त्याचं जर बघितलं ना तर ते सगळं आधार राज्यामधूनच सगळं हे झालेलं असतं, समजा हँडल झालेलं असतं. आणि सीएससी सेंटरवर जर गेलं तुम्ही तर सरळ सरळ किती पैसे निघते तुमच्या थंबवर, 10,000, परंतु ते थंबवर 60-60 हजारापर्यंत तुमचे जेवढे काही रक्कम असेल तुमच्या खात्यात तेवढे सगळे वजा करून टाकते आणि त्याच्यावर त्याचं नाव सुद्धा येत नाही. मग असे प्रॉब्लेम कस्टमर सोबत झाले तर मग काय होतंय, आपलं दुकान बसतं. तर मित्रांनो तुम्ही ऑनलाईन सेंटरच्या बाबतीमध्ये हे जर नवीन जर असाल तुम्ही आणि एकदमच जर पैसा कमवण्याचं जर बघत असाल मित्रांनो, तर बायपास आयडीच्या नादी लागू नका. सरळ सरळ जर आधारच्या जागा निघले मित्रांनो ऑनलाईनला तरच काय करा, आधार सेंटर घ्या. आता ऑनलाईनच्या जागेमध्ये पण काय प्रॉब्लेम झालेला माहितीये का, बरेच जण आता सतर्क झालेले आहे. म्हणजे जे ज्याच्याकडे आधार सेंटर आहे मग त्याला कोणतरी जाऊन भेटतंय की बाबा सर काय करा, मला आधारच्या जागा निघली की सांगा आणि मी तुम्हाला पैसे देईन, तुमचं काय जे डिपॉझिट असेल ते पण भरून टाकेन. मग काय होतं, तो पण पट्ट्या काय करतो, समजा चांगला असेल तर ठीक, नाही जर चांगला नसेल तर मग काय, आता बऱ्याच जणांचे असे प्रकरण झालेले की 20-20 हजार रुपये घेऊन काय केलेले त्याला आधार सेंटर देऊ तुम्हाला असं म्हणून काय केलेले त्याच्याकडून पैसे उकळले आणि त्याच्यानंतर तो कार्यकर्ता काय, मग आता तेच नेमकं काय होणार, त्याचं काय ते पैसे गेले बरोबर. तसे माझ्याकडे बरेच प्रकरण आलेले आणि 20,000 गेल्याच्या नंतर तो कार्यकर्ता तुमचा फोन उचलत नाही, काहीच नाही. तुम्हाला एक नॉमिनल काय करणार, फॉर्म भरणार, कशावर भरणार फॉर्म, युट्यूबवर बघून तो फॉर्म एक भरणार, जो LMS certificate असतो ते LMS certificate ते पण नाही, असंच एखादं बायपास वाल्याकडचं असतं ते LMS certificate काढून ते तुम्हाला टाकून देणार, सर तुमचं असं असं झालेलं आहे, आता तुमचं असं प्रमाणपत्र निघलं, आता पुढची प्रोसेस जी आहे तुमची एक्झामला तुम्हाला आम्ही सांगून देऊ की एक्झाम झाल्याच्या नंतर मग तुम्हाला काय करू आम्ही देऊन टाकू. मग ते काय करते कधी कधी बाबा तुम्हाला 6 महिने लागल, 1 वर्ष लागल, मग तुमचे पैसे गेले. 1 वर्ष 6 महिने तुम्ही एवढं वेटिंग करू नका, कोणाला पैसे देऊ नका, काय नका, जे लिगल लिगल असेल मित्रांनो तेच करा. सगळ्यात जास्त फ्रॉड ऑनलाईनला ह्याच बाबतीत चालू आहे. आणि सगळ्याला पण काय वाटतं माहितीये का, एकदम कसं म्हणजे असं लवकरात लवकर माल धरावं आणि ऑनलाईन वाल्याला प्रत्येकाला वाटतं की बाबा लवकरात लवकर पैसे यावं आणि माझं दुकान जास्त चालावं, मला पैसे कसे येतील फास्ट. तर मग तुम्ही काय करता, शॉर्टकट घेता.
शॉर्टकट घेऊ नका. नवीन जे दुकानदार आहे त्यांनी तर चुकूनही घेऊ नका आणि जे जुने असेल त्यांनी पण घेऊ नका. कारण काय होतं माहिती आहे की दुकान बसण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस असते. माझे बरेच असे मित्र आहे की त्याच्यासोबत काही सोबत प्रॉब्लेम झाला होता आणि ऑनलाईनला मी जे व्हिडिओ टाकतो त्याच्यामध्ये बरेच जण सांगते, "बाबा सर, आम्ही 20,000 रुपये भरले आणि 50,000 रुपये भरले, असं असं झालं आमच्यासोबत, ते खरं आहे का?" तर मित्रांनो, तसं करू नका कृपया करून. काय होतं माहितीये का, आपण ज्यावेळेस भेटणार असतं त्यावेळेस कोणाला चौकशी करत नाही, पण ज्यावेळेस आपल्यासोबत फ्रॉड होतो ना त्यावेळेस आपण काय करतो, चौकशी करत असतो. त्यामुळं सगळ्याला सतर्क करण्यासाठी मित्रांनो हा जो व्हिडिओ मी इथं बनवलेला आहे. बायपास आयडी जर घेत असाल तर मित्रांनो स्टॉप करा, घेऊ नका. आणि जर असेल तुमच्याकडे तर त्याच्यावर काम करू नका मित्रांनो. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो आणि कस्टमरचे पैसे गायब होते. त्याच्यानंतर तुमचं दुकानही बंद होतं आणि लोकांचा विश्वास सुद्धा जातो. म्हणजे तुम्हाला फ्युचरमध्ये कोणतंही काम करता येत नाही आणि लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. म्हणजे मग तुमचं मार्केट व्हॅल्यू कमी होती आणि तुम्ही गावात लोकांना तोंड दाखायला जागा राहत नाही. त्यामुळे तुम्हाला बाहेर जाऊन काम करावं लागतं. मग काय करायचं माहिती का, सरळ सरळ व्यवस्थित काम करा, इमानदारीने करा. जिथं 1000 कमवायचे तिथं 500 कमा, पण इमानदारीने कमा, व्यवस्थित कमवा, म्हणजे तुमचं दुकान व्यवस्थित चालेल आणि सुरळीत चालेल. धन्यवाद.